अमित शाह झाला पागल. तो माते फिरला, त्याच्या डोकं फिरलं, तो डोकं फिरला म्हणून तो म्हणतो आंबेडकर आंबेडकर म्हणताना सहा वेळेस म्हटलं, त्यांना सातवा वेळ म्हणता का त्यालाच स्वर्ग मिळून गेला असता. मला तर असं वाटतं की आमचा मुख्यमंत्रीच माते फिरू आहे. आमच्या मुख्यमंत्रीला अक्कल म्हणून आहे नाही, त्याची अक्कल ते बाहेर फिरायला गेली की चरायला गेली तरी माहित नाही.
याचा पूर्ण षडयंत्र ह्या पूर्ण बीजेपी सरकारची आहे. नाही तर यांचं जर षडयंत्र नसतं तर ज्यांनी तो बाबासाहेबाच्या संविधानाचा अपमान केला त्याला का नाही मारलं, त्याला कोठडीत का नाही घेतलं, त्या पोराचा काय गुन्हा होता?
परभणी घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी यांची जे आहे पोलिसांची मारपीटीनंतर एकंदरीत आपण बोलू शकता थर्ड डिग्री नंतर मृत्यू झाला. त्या संदर्भात आज देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात उत्तर दिलं आणि त्यांनी असं म्हटलं की सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांच्या मारपीटीमुळे किंवा मारल्यामुळे मृत्यू झालेला नाही, श्वासोच्छ्वास जे आहे नाही मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. आपल्यासोबत नागपुरात जे आहे आंबेडकरी समाजातील लोक जे आहे आंदोलन करतायत. परभणी घटनेवर असेल किंवा मग अमित शहा यांनी संसदमध्ये ज्या पद्धतीने बाबासाहेबांबद्दल टिप्पणी केली त्या संदर्भात जे नागपूर आंदोलन सुरू आहे. काय सांगाल परभणी घटना? पहिले बोला, सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक युवकाला पोलीस बेदम मारहाण करतात, त्यात त्याचा मृत्यू होतो. सभागृहात मुख्यमंत्री म्हणतात की त्याला पोलिसांनी मारलंच नाही.
आ, सगळ्यांना क्रांतिकारी आधी जय भीम. मी माया उके. मला मुख्यमंत्रीला हे म्हणायचं आहे की जे व्हिडिओ क्लिप आहे ते काय खोटं आहे का? पोलिसांनी कोंबी ऑपरेशन चालू केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना घरून नेऊन उचलून त्यांना मारझोड केलं आणि जो रिपोर्ट आला पोलीसचा, जो त्याचा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे, त्या रिपोर्टमध्ये त्यांना म्हणजे मेन आलं की बा यांना मारल्यामुळे यांचा मृत्यू झाला. आणि मुख्यमंत्री म्हणतो की असं काही घडलेलं नाही, तर त्यांनी स्वतः तिथे जावं आणि जे सीसीटीव्हीचे कॅमेरे लागलेले आहेत ते आधी चेक करावं, त्याच्यानंतर जे काही बोलतात त्या आपल्या बोलण्यावर त्यांनी स्वतःहून विचार करावा. मला तर असं वाटतं की आमचा मुख्यमंत्रीच माते फिरू आहे. आमच्या मुख्यमंत्रीला अक्कल म्हणून आहे नाही, त्याची अक्कल ते बाहेर फिरायला गेली की चरायला गेली तरी माहित नाही. पण मुख्यमंत्रीला असं वाटतं की आमचा मुख्यमंत्री तो आमच्या आहे की विदेशातला आहे, नागपूरचा, तो आमच्या नागपूरचा, म्हणून आपला आम्हाला अभिमान आहे की आमचा मुख्यमंत्री आमच्या नागपूरचा आहे. पण जो तो कृत्य घडवतो, जो त्या कृत्याला वेगळा, त्याला वेगळं काही माप देतो, याच्यावर आमचा निषेध आहे. आणि मेन जो जातीवाद पसरवत आहे हे त्यांना थांबवलं पाहिजे. आप हे पेशव्याची पेशव्या लोकांची पहिले आपसामध्ये तुम्ही लढाई करा, आम्ही आमच्या पोळ्या शेकतो, ही ती राजनीती चालू ठेवून केलेली आहे. पहिले धर्मामध्ये, पहिले मंदिरामध्ये हा सगळा वाटून राहिलेला आहे जाती धर्मामध्ये. मुख्यमंत्र्याला माझी एक कळकळीची विनंती आहे की हा जो तुम्ही जाती धर्माचा, देवाचा, भगवानाचा जो काही आहे तुम्ही कम जास्तचा जो तुम्ही भेदभाव चालू केला हा बंद करा. माणसाला माणसाला जगता यावं असा बाबासाहेबांना संविधान दिलं आहे, याचा तुम्ही काहीतरी संविधानाची प्रत जे लोक जाळत आहेत, तोडत आहेत, फाडत आहेत, यांच्यावर देशद्रोहीचा तुम्ही गुन्हा दाखल करा. तुम्ही
भाजप सत्तेत येते आणि सडनली आंबेडकर विचारधाराच्या लोकांवर कारवाई होते, संविधानाचे विडंबना होते, एक सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या युवकाचा मृत्यू होतो, संसदमध्ये एकंदरीत जे अमित शाह बाबासाहेबांबद्दल टिप्पणी करून देतात, सडनली हे सिक्वेन्स कसा सुरू होतो जेव्हा भाजप सरकार तेव्हा?
भाजपाची सरकार आली म्हणजे भाजपांना बहुमत नाही आहे, मी तर सांगते त्यांना बहुमत नाही आहे. ते ईव्हीएम मशीन आणली त्याच्यावर हा आता मुद्दा चालू आहे, त्याला कुठंतरी बंद करायचा आहे म्हणून हा नवीन यांना षडयंत्र रचलेला आहे मेन. कारण की ह्यांचं बहुमत नसल्यामुळे तुम्ही आपसामध्ये लढत राहा, जाती धर्मामध्ये लढत राहा, तुम्ही हिंदू मुस्लिम करत राहा आणि आम्ही फक्त आमची राजनीती करत.
अमित शाह ज्या पद्धतीने संसदेत बोलतात त्यावर काय बोलतात?
अमित शहा तर तो जो मोदी म्हणतो ना की त्यांना असं म्हटलं नाही, तर त्या मोदीला मला हे सांगायचं आहे, अमित शहा झाला पागल, तो माते फिरला, त्याच्या डोकं फिरलं, तो डोकं फिरला म्हणून तो म्हणतो आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. त्यांना सहा वेळेस म्हटलं, त्यांना सातवा वेळ म्हणता का त्यालाच स्वर्ग मिळून गेला असता. त्यांना एक वेळा कमी म्हणला म्हणून त्याला स्वर्ग ना त्याला नरक मिळालं, त्याला स्वर्ग मिळाले एक गण अजून म्हणायला पाहिजे आणि येऊन त्यांना माफी मागायला पाहिजे की आम्ही चुकीनं, आम्ही हे चुकीनं म्हटलो. आमच्या सगळ्याच्या समोर तिथूनच तो माफी मागेल. जसं आंबेडकर आंबेडकर म्हटलं ना तसा बाबासाहेब आंबेडकर मी तुझी माफी मागतो, मी तुमची माफी मागतो, मी तुमची माफी, असं त्यांनी बोललं पाहिजे. कारण की तो सहा वेळेस बोलला, सातवा वेळेस म्हणता ना तर त्याला खरंच स्वर्ग प्राप्त झाला असता. पण त्याला आता नरकात आहे तो, नरकात. त्या नरकापेक्षा बी त्याला नरक जास्त येत नाही, कारण का त्याचा धिक्कार आहे, त्याचा मुर्दाबाद, आणि त्याने लवकरात लवकर आपला राजीनामा द्यावा अशा त्या अमित शहाला सांगते. तो तडीपार काय सांगेल आम्हाला, तो तडीपार काय सांगेल आम्हाला? आमच्या बापाने आम्हाला जन्म काय, आमच्या मायबापाला जन्म दिला, पण जो खातो घास आणि जो घेतो श्वास तो आमच्या बापानं दिला. त्या आमच्या बापाचा अपमान आम्ही सहन करणार नाही. त्या अमित शहाला त्यांची जागा आम्ही दाखवून देऊ.
म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला आहे तो पोलिसांच्या मारपेटीमुळे झाला नाही आहे आणि पोलिसांनी परभणीमध्ये कुठलंही कॉम्बिंग ऑपरेशन केलं नाही.
हा. आम-, आंबेडकरी जनता ते जे फडणवीस साहेब बोलत आहे अगदी चुकीचं बोलत आहे. मला एक सांगा की जेव्हा सोमनाथला कस्टडीमध्ये ठेवलं आणि त्यांना मारहाण केली, त्यांना कोणी अधिकार दिला होता? ह्याच भाजपाच्या लोकांनी त्यांना अधिकार दिला. जेव्हा एखादी कोणी खून करून जाते कोठडीमध्ये आणि त्याला जर कोठडीमध्ये बंद ठेवतात तर त्याला परमिशन जजची आणावं लागते कस्टडीमध्ये मारण्याची. तर यांनी काय परमिशन आणली होती का? यांना वरून परमिशन मिळालेली आहे की हा मग शिकलेला मुलगा आहे, हा वकील आहे आणि यांना म्हणजे ह्या वकिलाला संविधानाची सगळ्या कलमा माहिती आहेत आणि संविधानाचा हा पाईक आहे, म्हणून पहिले याला मारा, हे यांनी परमिशन दिलेली आहे. प्युअर खोटं बोलून राहिलेले आहेत की यांचं षडयंत्र आहे मारण्यात. ज्या ज्या पागल माणूस म्हणतात की यांनी बा संविधानाची तोडफोड केली, त्याची मानसिकता बरोबर नव्हती, तर त्याची जर मानसिकता बरोबर नव्हती त्याने एखादी मंदिर का नाही तोडलं, त्यांनी का आपल्या आई बहिणीला का नाही मारलं, त्यांनी का बरं बाबासाहेबाच्या संविधानाची विटंबना केली, त्याला यांनी का बरं सोडलं? कारण तो तो यांचा माणूस होता म्हणून. आणि आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा एस सी समाजाचा होता, सुशिक्षित वर्गाचा होता, वकील होता. हे यांच्या पोटामध्ये दुखत आहे, कारण आमचा समाज जो सुशिक्षित समोर उच्च याच्यावर पदावर गेलेला आहे तर हा यांना खपत नाही आहे. प्युअर यांचं षडयंत्र आहे. जर यांचं षडयंत्र नसतं तर अमित शहानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला त्यांनी त्याचा अपमान केलेला नसता. हे पहिलं षडयंत्र तर यांच्या संसदेमधून शिजते, नंतर विधान भवनमध्ये येते आणि हे इकडे पार पाडतात. पोलीस प्रशासनाला जोपर्यंत परमिशन मिळत नाही कोठडीमध्ये मारण्याची, तोपर्यंत पोलीस प्रशासन मारू शकत नाही आणि हात लावू शकत नाही. हे देवेंद्र फडणवीस साहेब आणि यांचं गृहमंत्री, यांचं मंत्रिमंडळ हे खोटं बोलत आहे. निव्वळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती हे फक्त निवडून जातात, त्यावेळेस यांना बाबासाहेबांचं नाव घेतात आणि संविधानाच्या भरोशावर दिल्लीवर बसतात, विधान भवन मध्ये बसतात आणि हे चोट्टे हे चोट्टे नंतर बसल्याच आहे.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी भाजपा की दादागिरी नहीं.
हे यांनी संविधानाला कसं उधळून लावायचं आणि तानाशाही यांची चालून राहिली आहे, यांची हुकुमशाही चालून राहिली आहे. ज्या बाबासाहेबांनी संविधानामध्ये अधिकार दिलेले आहे त्या अधिकारामध्ये आमचा जो पूर्ण S C S T O B C समाज जो आहे तो एकत्र येऊन आणि चांगलं शिक्षण घेत आहेत, तर हे यांना पोटा दुखत त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. हा यांचा षडयंत्र आहे. जो अमित शहा म्हणते बाबासाहेबांचा म्हणजे अमित साहेब, अमित अमित म्हणते, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर तू तिथे जाऊन बसलेला आहेस, त्याचा अपमान करतो, तुला लाज वाटत नाही का? हा षडयंत्र सोमवंशी सूर्यवंशीला मारण्याचा पूर्ण षडयंत्र ह्या पूर्ण बीजेपी सरकारची आहे. नाही तर यांचं जर षडयंत्र नसतं तर ज्यांनी तो बाबासाहेबाच्या संविधानाचा अपमान केला त्याला का नाही मारलं, त्याला कोठडीत का नाही घेतलं? त्या पोराचा काय गुन्हा होता? त्यांनी काय कोणाचा खून केला होता की कोणाचा बलात्कार केला होता की कोणाला अपशब्द बोलला होता? त्याचा काही गुन्हा नव्हता. व्हिडिओ क्लिप हे कसे आपले व्हिडिओ पाठवतात आणि कुठे काय घडलं की लगेच मीडिया पाठवून व्हिडिओ क्लिप करतात. तर त्या पोरांनी साधा व्हिडिओ क्लिप केला याचा अर्थ त्यांनी काय खूप मोठा गुन्हा केला होता का? यांना तो गुन्हा जाणून बुजून दाखवलेला आहे आणि यांनी जाणून बुजून मारवलेला आहे.
पोलीस पण जातीवादी झाली आहे का?
हा, पोलीस प्रशासन निव्वळ त्यांचं आहे, कारण केंद्रामध्ये सरकार त्यांची, राज्यामध्ये त्यांची, महानगरपालिकामध्ये त्यांची, तर त्यांच्या म्हणण्यावरती त्यांच्या म्हणण्यावरती पोलीस प्रशासन चालते. ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब फॉर्म भरायला येतात आणि त्या बाबासाहेबांच्या माल्याला अर्पण करतात आणि तिथे जय श्रीरामचे नारे लावतात, तिथे जय श्रीरामचे नारे लावतात, तिथे तोडफोड करतात, तर हे षडयंत्र आहे यांचं, बाकी काही नाही. त्यांना जाणून बुजून मारण्यात आलेलं आहे. आंबेडकरी विचारवंत यांना खपत नाही.